क्रांतीसूर्य प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष श्रीकांत महाकाळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने स्वप्नवेद अनाथालय मंगरूळ पारगाव या ठिकाणी जाऊन लहान मुलांना खाऊ वाटप केला आणि काही किराणा वाटप केला. याप्रसंगी चेतन शेठ साळवे, सचिनभाऊ भोजने, सागर साळवे, मंगेश सातोरे, महेश पठारे, विकी भोजने, संदीप मोहोळ, निखिल रुपटक्के, प्रणय रुपटक्के, विकास रुपटक्के, अविनाश मस्के, निलेश पारखे, गौरव ओहोळ, निलेश सोनवणे, लॉरेन्स जाधव, प्रेम सोनवणे, अजय गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते.
नातेवाईक, समस्त ग्रामस्थ मंगरुळपीरचे नातेवाईक, 2 ते 2.5-3 हजार लोकांची गर्दी त्या लग्नाला उपस्थित होते. एवढी मोठी तारीख होती 19 जानेवारीची, पण त्या लेकीला आशीर्वाद देण्यासाठी, तिच्या अष्टका टाकण्यासाठी अनेक लोकांची त्या ठिकाणी उपस्थित होत होती. परंतु प्रत्येकाच्या मुखामध्ये अनाथालयातली मुलगी म्हणून शब्द नव्हता, तर सचिन भोजनेची मुलगी.